आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल शेंगदाणे आणि तिळाची वडी. त्यासाठी मोठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, मोठी एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीच्या साह्याने म्हणजेच मोठी एक वाटी चि चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिक्कीचाच यूज केलेला आहे, तुम्ही तर पाहत असाल. त्याचसोबत शेंगदाणे कढईमध्ये व्यवस्थित असे आपण भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती एकसां एकसारखे असे हे शेंगदाणे आपण तव्यावरती परतून घ्यायचे आहेत कढईमध्ये. त्याचसोबत शेंगदाणे भाजल्यानंतर आपण ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ अतिशय तांबूस होईपर्यंत आपण भाजायचे नाहीत, त्यातल्या त्यात आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. सोबत शेंगदाणे गार झाल्यानंतर म्हणजेच थंड झाल्यानंतर आपण याचे कवर काढून घेणार आहोत आणि त्याचे असे जाडसर कूट करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये एक चमचा तूप ॲड करून घेतलेले आहे. तुपामध्ये हा चिरलेला गूळ ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहत असाल हा गूळ आपण इथे ॲड करून घेतलेला आहे आणि थोडंसं म्हणजेच एक दोन ते तीन चमचे आपण इथं या सर्व मिश्रणामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि छान असा आता आपण या गुळाचा पाक बनवून घेणार आहोत. जास्त प्रमाणात पाणी ॲड करून घ्यायचे नाही, तुम्ही इथं पाहत असाल. आणि व्यवस्थित असा गुळाचा पाक बनवल्यानंतर आपण तो चेक करून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यात हा पाक ॲड करून घेणार आहोत आणि पाक ॲड करून झाल्यानंतर आपण चेक करून पाहायचा आहे हा पाक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे की नाही. इथे असं एका वाटीत पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये आपण हा पाक ॲड करून घ्यायचा आहे आणि पाक ॲड करून झाल्यानंतर आपण चेक करायचं की त्याची गोळी बनते का नाही ते. त्याची जर गोळी बनत असेल तर आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे, त्याची जर गोळी बनत नसेल तर आपला पाक तयार झालेला नाही. आणि आपला पाक तयार झाल्यानंतर तुम्ही तर पाहत असाल मी तर कूट आणि शे शेंगदा सॉरी शेंगदाण्याचं कूट आणि तीळ इथे ॲड करून घेतलेले आहेत आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असे आपण एकत्रित करून घेतलेले आहे. मिश्रण व्यवस्थित असे एकत्रित झाल्यानंतर आपण हे मिश्रण गरम असतानाच एका ताटामध्ये थापून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहत असाल त्या ताटाला मी तूपने कोट करून घेतलेले आहे आणि तुपाने कोट करून घेतलेल्या ताटामध्ये हे वडीचे मिश्रण आपण ॲड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण आज बनव बनवत आहोत तिळाची आणि शेंगदाण्याची वडी. ही जर रेसिपी तुम्हाला नक्की आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. या पद्धतीने हे सर्व मिश्रण आपण एकसारखे असे थापून घ्यायचे आहे हाताच्या साहाय्याने. हाताला जर चटके बसत असतील तर थोडासा आपण पाण्याचा वापर करून घेणार आहोत हाताला आणि आपण हे मिश्रण व्यवस्थित असे एकसारखे थापून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित असे एकसारखे थापून झाल्यानंतर याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. वड्या कट करून घेतल्यानंतर त्या वड्या आपण सेट होण्यासाठी तासभर साईडला ठेवून द्यायच्या आहेत. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा आपल्या रूम टेम्परेचरला सुद्धा ठेवल्या तरी चालू शकतात. आणि तासाभरानंतर वड्या सेट झाल्यानंतर खायला तयार होतात. शेंगदाणा आणि तिळाच्या वड्या ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. या पद्धतीने मी वड्या कट करून घेत आहे. तुम तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हव्या तशा तुम्ही या वड्या कट करून घेऊ शकता.